अहो, मी काय म्हणतो, रातपासूनच आपण इथं नरखेडेला आलो खरं, पण महा सारा जीव मोवाडमध्येच आहे. पोलीस रात्री टारच्या उजेडात दिसन थे थे मढे उचलत होते. दिवस निघाल्यावर तर लय जोमानं लागले असतीन ते. ह्या कामी आपल्या म्हातारीचा शोध लागला असन का? आपल्या यटाळातले कोण गेले, कोण कोण जिते आहेत ते तिथं गेल्याशिवाय कसं कळणार बरं आपल्याला? म्हणून म्हणतो जाऊ लेकाले पुण्यांदे मोवाडले, तिथं जाण्यासाठी गाड्या तर लागूनच आहेत. चलता काय मग? रातपासून झाला एवढा आराम लय झाला. आणि इथं बसून तरी चित थारावर आहे का आपलं? तिथं गेलो तर निदान काय काय घडते ते तरी डोळ्याला दिसन ना. रमा मुकुंदाला कळवळून म्हणाली. माहाही मनात कावाचा हाच विचार येऊन राहिला, पण म्हणलं तू म्हणशीन का कालचे येलभाळीचे थकले आपण, आता मी नाही येत गीत आणि तुम्ही नका जाऊ, असं काय बाय बोलसीन म्हणून मी तवाच चूप होतो. ते पाय मोवाडसाठी जीप उभीच आहे तिथं, चाल मग लवकर. मुकुंदानं रमाच्या बोलण्याला एक प्रकारे दुजोराच दिला आणि लगेच ते जीपकडे निघाली. मी येतो का मुकुंदा, आम्ही तरी ही तसा बसून काय करावं, असं म्हणत शिवाही त्यांच्याबरोबर निघाला. शिवापाठोपाठ अजूनही ओळखीचे अनोळखीचे काही लोक निघाले आणि मोवाडला जाणाऱ्या गाड्यांमध्ये जाऊन बसलेत. मोवाडला अजूनही ठिकठिकाणी वीस वीस पंचवीस पंचवीस जणांचे ग्रुप करून किंवा त्याहूनही जास्त स्त्री पुरुषांची गर्दी उसळलेली दिसत होती. अर्थात अशी गर्दी करून असलेले हे स्त्री पुरुष निव्वळ बघ्याचंच काम करत होते. मुकुंदाला बघताच इसीनाथ भोयर चिखल तुडवत लांब लांब टांगा टाकत दुसऱ्या गर्दीतनं मुकुंदाकडे आला आणि म्हणाला, ए जे काय होते ते छिन्न काय बरे नाही मुकुंद भाऊ. अरे पोलिसाईनं मदत करायची असते तर हिथं तर बाप्पा उलटी गंगा वाहून राहिली. काहून गा इसीनाथ, असं काय झालं बापा? सारा पोलीस ताफा तहान भूक विसरून कामाला लागलाय ना, तुला त्याचं काहीच कसं वाटत नाही? आता या निसर्गाच्या कोपाला ते तरी बिचारे पोलीस काय करतील? ह्या महापूर थोपून धरासाठी त्याईला काय आडवे झोप म्हणतात काय आता? धौम्य ऋषी आणि आरुणी शिष्यासारखा. धौम्य ऋषीच्या ध्यानात खंड पडू नये म्हणून पाण्याच्या दांडात आरुणी आडवा निजला होता म्हणते. मुकुंदानं इसिनाथच्या बोलण्याला मस्करी समजून एक प्रकारे इसिनाथची कुस्करीच केली. अगं तसा नाही मुकुंद भाऊ, या मडाईच्या अंगावरचं सोनं नाणं आहे ते काढून हे पोलीस आपल्या खिशात घालून राहिले.
जशी सोनं नाणं वरबडण्याची स्पर्धा सुरू आहे त्याची. कोणाच्या अंगावर मुंदी आहे, कोणाच्या अंगावर एकदानी, मंगळसूत्र, गोप, कोणाच्या अंगावर चपलाहार, पाया तोरड्या. या सोन्या चांदीच्या लालचीनं मढ्याईपर्यंत कसं जाता येईन याचा जो त्यो पोलीस निमित्त साधून राहिला जसा. आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं हे चिन्ह. आता ह्या अंधाधुंदीत खरंच या सोन्याचे जे वारसदार आहेत त्याईच्यापर्यंत पोचणार आहे का ते? का त्याईचे कोणी वारसदार नाही म्हणून ते सोनं सरकार जमा होणार आहे का? हे पोलीस एवढं जीवाचं रान करून राहिले ते मड्याची विल्हेवाट लावासाठी का सोनं लुबाडासाठी? तूच सांग. यालेच म्हणतेत मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं. मोगलाई आल्यावानी वागून राहिले बापा जसे. इसेना तुला चीड येणं साहजिक आहे बापा, पण पाचही बोटं सारखे राहत नाही राजा. कोणी कौरवाचे आणि कोणी पांडवाचे, कोणाची नेत कशी आणि कोणाची कशी. येळ अशी पडली का कोणाले बोलतं काय बोलतं. मगाशी कलेक्टर साहेबानं जीव तोडून सांगितलं, एस पी साहेबानं जीव तोडून सांगितलं का आपापले मडे ओळखा, आपापले नातेवाईक सांगा, कोणाले काही विधी ओळखायचे असतील तर ओळखावा. पण त्या वक्ताले कोणीच पुढं गेलं नाही. आमच्याजवळ काय आहे? आमच्याजवळ होतो नाही ते ते समजा वाहून गेलं. आम्ही लाकडं कुटीसा पाव आणि असे सडक्या मड्याची कशी वाट लावावं? असे सगळे पूर्वग्रस्त एकमुखानं एका सुरात बोलले का नाही? म्हणून आता प्रशासनानं सामूहिक अंत्यसंस्कार करायला सुरुवात केली आणि हे मडे काढले. जो जो मदतीला येईल त्याले त्याईला सामावून घेतलं. आता ही तर चूक तरी कोणाची? आणि तसंही सुखापाठी दुःख आणि दुःखापाठी सुख म्हणतेस का नाही ते असं. कोणासाठी आयुष्याची कमाई गेली तर कोणाचे पिढी जात वावर शेत आणि घरदार वाहून गेले, आणि कोणासाठी या रूपानं वाहती गंगादारासी आली. सर्वेचं मन काही सारखे राहत नाही बापा. आता ही गोष्ट आपण कोणाला सांगायला जाऊ तर तेच म्हणतीन, आम्ही त्याला आत्ता बाजूला करतो, तुम्ही व्हा पुढं आणि करा हे काम, नाही तर चालते तसं चालू द्या म्हणतीन. चालत्या गाड्याले खेळ नाका ठोकू म्हणतीन. मुकुंदानं इसीनाथला समजावण्याचा प्रयत्न केला. आमच्या म्हातारीच्या गळ्यात तोळ्याभराची एकदानी होती भाऊजी, तेही असंच कोणीतरी लुबाडले असन. बाप्पा आता आपण म्हातारीचा शोध घेतोय म्हणलं तर कुठं घ्यावं, जिकडं तिकडं गाळात रुतून बसलेत मढे. रमानंही आपल्या मनातली भावना बोलून दाखवली. त्याच गर्दीत असलेला एक अनोळखी मनुष्यही दबक्या आवाजात काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होता, पण तो बोलू का नको अशी त्याची संभ्रमावस्था बघताच मुकुंद त्याला म्हणाला, दादा तुम्ही नवाडे दिसता, तुमचंही कोणी इथं राहत होतं काय? कुठून आले बाप्पा तुम्ही? मी नरखेडेलचाच राहणार आहे हो, पण ह्या घडीला ते महत्त्वाचं नाही. आम्ही एक किळसवाणी घटना बघितली, माणूस किले काळीमा लावणारी घटना. या ताई हितच आहेत म्हणून कवाचं सांगू का नको या विचारात आहो. काहीतरी एक एक माणूस आणि त्याचा दलिंदर स्वभाव असते बघा. मायबापाच्या पोटी जन्माला रामरोही आणि त्याला जिंदगीची सोच नाही म्हणते तशातलेच हे. पोट तिडकीनं ती व्यक्ती बोलत होती, त्याचा राग अनावर झाला होता. काय काय झालं काय दादा एवढं चिडासाठी? एवढ्या अंधाधुंदी तुमचा संताप संताप का म्हणून? काय झालं म्हणून काय विचारता राव? हा विध्वंस पाहासाठी गावागावचे लोक आले, तरुण पोरी आल्या. एका पोलिसानं एवढ्या गर्दीत एका पोरी संग लगट केली, तिने त्याला ढकूल ढकूल केलं. एका पोलिसानं हे असं करावं मला सांगा बरं. आम्ही दोघा तिघाईनं ते उघड्या डोळ्यानं पाहिलं, त्याला त्याच्या काळ्या करणीचा जाबही विचारला तेव्हा तो बिनलाजा म्हणे, तुम्ही या मजा घ्या. आणि खुद्द जो घाईघाईनं चिखल खोंदत पळाला पाहायला हवत. आम्हाला राग तर असा आला का सर्वेनं मिळून त्याला चापकानं फोडून काढावं आणि तिथंच उभा पेटवून द्यावं. पण इथं परिस्थिती काय आणि कोणाच्यात कोंडी कुणी लागावं. तरी आम्ही एस पी साहेबाला जाऊन ही गोष्ट सांगितली तर एस पी साहेब म्हणे, खरं तर ते कृत्य लांछनास्पद आहे, पण त्या पोलिसाचं नाव त्याचा बक्कल नंबर सांगा, त्याला नोकरीवरनं बडतर्फ करता येईन, पुढं त्याला शिक्षाही होईन. पण बाप्पा आता या गोंधळात त्याला शोधून कसा काढायचा आणि ठोस पुरावा काय? पुराव्याअभावी आमचे हात बांधलेले आहेत ना. जाऊ द्या, ज्याचं कर्म त्याच्याबरोबर. पेपरवाले लय आले आता इथं, टी व्हीवाले आले, त्याईला सांगा ना ही गोष्ट. इसीनाथ भोयरनं त्याला सल्ला दिला. काय सांगताय राव, हे चिन्ह पाहिल्यापासून निर्र महाडोसकं भनभनून राहिलं. सांगणारा इलई लाज आणि ऐकणारा लई लाज. तेही म्हणतीन तवाच तो दिसला असता तर फोटो घेतला असता, पण आता साप गेल्यावर फारफार झोडपून फायदा काय? यालेच कलियुग म्हणते दादा. अशा बुद्धीचे लोक जगामध्ये राहते म्हणून जग इनाशाकडं जाऊन राहिलं. ॲक्सिडेंट म्हणू नका, असा ओला दुष्काळ कोरडा दुष्काळ म्हणू नका, असा आसमानी संकट म्हणू नका, आणि हा भादरासारखे सुलतानी संकटही म्हणू नका. लय लय रंगीली आहे दुनिया. बोटा मोजणे इतके काही दान दरम्यान माणूस केले जगणारी आहेत, म्हणून एवढी तरी दुनिया टिकू नये, नाही तर जगबुडी व्हाले येळ नाही. आणि असेच मायचे सपूत दुनियेचा नाश करायला कारणीभूत आहेत. दीर्घ उसासा टाकून इसीनाथ भोयर बोलला.
रमा खाली मान घालून सगळं ऐकत होती. तशाही स्थितीत तिला मेल्याहून मेल्यासारखं वाटत होतं. अशात कावळा बसावा आणि फांदी तुटावी तसा प्रकार अचानक घडला म्हणजे समोरच्या गर्दीतनं रामदास वानखड्या चिखल तुडवत आणि दात विचकत सरळ मुकुंदाकडे यायला लागला. त्याला पाहताच इसीनाथ म्हणाला, मुकुंद भाऊ, मी पाहतो ते तुम्ही पाहताय ना? समजा मोवाड वाहून गेलं, आजूबाजूचे गाव व्हायले, इतके निरपराध ढोरान पशुपक्षी मेले, पण हेच जतींदर मात्र जसंच तसे. येळकाळ काय, लोक सारे विचारात आहेत पुढं काय व्हीन, त्या विचारानं आजच्या बरोबर उद्याच्या फिकरत आहेत आणि हे अवदखनं पोट्ट दात इचकून राहिलं. या सुतके वातावरणात याला हसायला कायचा येते म्हणावं, कायची खुशी झाली मुर्द्याला तर काजी ना क्या बाप्पा. असं आहे इसीनाथ भाऊजी, जाई मोगऱ्याले दुःख मोठं आणि कडू भोपळ्याले पीक मोठं तसेतली गोष्ट आहे. या रामदास वानखडेसारखे कडू जैरी माणसं साऱ्या गावाले काळ राहते. थोपा जलिंदर वानाचा इकडंच येऊन राहिला. कायची बातमी आणली तर काजीन का बोहरे ना. रमा ही पोट तिडकीनं तुच्छतापूर्वक बोलली. तेव्हा ना रामदास या चौकडीजवळ येऊन उभा राहिला, दात विचकत म्हणाला, हो हो, काय मुकुंद भाऊ, तुम्ही तर दोन तीन दिवसापासून दिसलेच नाही. म्हणलं तुम्हीही गेले काय वाहून? <laughs> नाही नाही, म्हणजे तुझं घर वावर तर गेलं वाहून, म्हणलं तसंच तूही तुझ्या पुऱ्या परिवारासहित गेला काय? मग घर आणि वावर गेलं, तू नाही का गेलं वाहून? मग तू काहून जेतताय? तसंच मीही ना महापरिवारी आहे आणि आमच्या आयुष्याची दोरी लय लंबी आहे. खरं सांगायचं तर हाड्याच्या सरपानं ढोर मरत नसते. मुकुंदा तिरस्कारानं कपाळावर आठी पाडून पण शांतपणे बोलला, तू काहून आमचं उनचित्त रे रामदास? नाही नाही नाही, तसं नाही तसं नाही, आपले मला वाटलं सहज बॉ, पण जाऊ दे. आता ह्या प्रशासनाच्या कामाला चांगलीच गती आली. आता हेच पाहिनं सकाळीपासून किती मोद्याईची आणि ढोराईची विल्हेवाट लावली त्याईनं. आता तर मिलिटरीचे लोक बी आलेत. त्या मिलिटरीवाल्यानं नदीच्या कपारीतून लय मुर्दे काढले का. मात्र खरी कसोटी तर पशुवैद्यकीय खात्याच्या लोकांची होऊन राहिली. एक एक ढोर सहाशे सातशे किलो वजनाचं आहे म्हणते. म्हशी तर हजार हजार किलो वजनाचे आहेत खरं. आता त्याईला उचलून ट्रकात टाकणं म्हणजे मोठं कठीण काम. त्याईच्या मदतीला सफाई कामगार दिलेत का, म्हणजे मेहतर मेहतरी दिलेत. एक तर ते ढोर तीन तीन चार चार माणसाईला उचलत नाही आणि ते सडल्या कुजल्यामुळं उचलून ट्रकात टाकताही येत नाही. बरं, जाग्या उधडतो म्हणलं तर रोगराईच्या धाक्यानं तसं करता येत नाही. आणि आज तशी काय कमी दुर्गंधी सुटली काय जिकडं तिकडं.
तरी करतेत ना बिचारे आपलं नेमून दिलेलं काम. इसीनाथनं मध्येच असं बोलून त्याला गप्प करायचा प्रयत्न केला, पण त्यालाही उत्तर देत रामदास पुढे म्हणाला, करणार काहून नाही का इसीनाथ, पगार घेतेत चांगले, मग येळ वक्ताले कामी पडणार नाही तर सांगतीन कोणाले. तशात हायच मग बाराही महिने आणि तेराही काळ कामाले चाटा मारणं. म्हणून तर ज्याले त्याले वाटते सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, आपली लायकी असो वा नसो, पण इच्छा सरकारी नोकरीची. काहून का इथं एक बरं असते, उसरा पासरा ड्युटीवर जाऊन सही मारले का घसघशीत पगार उचलाले मोकळे, घाम गाळाले नको आणि अंगाले नेट नको. तो मोठं लक्ष राखते रामदास या सगळ्या गोष्टी. नाकाला वळी आणि कपाळाला आठी पाडून मुकुंदा म्हणाला, ठेवाच लागते लक्ष मुकुंद भाऊ, लक्ष ठेवावंच लागते. नेतेगिरी करणं अशी होते का? साधी सोपी गोष्ट नसते बाप्पा हे. पुढाऱ्याले आपल्या पुढारीपणाचं भान तर ठेवावंच लागतं. आ म्हणजे काय तू स्वतःले नेता समजतं काय? इसीनाथनं त्याला हिनावलं. मग काय तर, आज नाही तर उद्याच नेता आहे मी या भागाचा. आणि आता तर ह्या भागात या गावात तसाही उरलाच कोण वजनदार माणूस. होते ते तर गेले वाहून. मले म्हणत होते आता काही जण तुम्ही उद्याचे नेते म्हणून. म्हणले आता मदत करू लागा. मग मी आता साफ सांगितलं का मी पूरग्रस्त आहो, सध्याच्या परिस्थितीत महापूरग्रस्त, या वक्ते मलेच प्रशासनाची मदत पाहिजे. असं सांगतानाही रामदास किळसवाणा हसला आणि बेरक्याप्रमाणे सगळ्यांचे चेहरे न्याहाळ लागला. असं कसं झालं रे देवा, काय झालं रे बाप्पा हे? पोरीच्या घरचे लोक पाठवायला तयार नव्हते तिले, म्याच जबरदस्तीनं आणलं होतं पोरीले. म्हणलं चार दिवस पोरगे माहेरपण भोगन, पण देवाच्या मनात न्यारच होते. आता कसं तोंड दाखवू मी त्याईला? हे असं काहीतरी बोलून हेल काढून एक प्रौढ स्त्री रडत होती. दहा पंधरा स्त्री पुरुष तिच्या भोवती जमले होते. रमा मुकुंदा उभे होते त्या ठिकाणापासून काही अंतरावर हा गोंगाट सुरू होता, त्यामुळे त्यांचं लक्ष तिकडे वेधलं गेलं. झालेल्या दुर्घटनेमुळे ती रडतीये, ती दुःख व्याकुळ आहे हे सगळ्यांना कळलं होतं, पण ती स्त्री नक्की कोण ही उत्सुकता सगळ्यांना होती. म्हणून ते सगळेजण त्या गर्दीत घुसले. बघतात तर रमाच्याच घराशेजारी राहणारी ती पंची होती. रमाला बघताच पंचीने पुन्हा हंबरडा फोडला. आता रमानंही तिला आपल्या हाताच्या कवट्यात पकडलं. उजव्या हातानं तिच्या पाठीवर थोपटत रमा तिला धीर द्यायला लागली. पंची विधवा होती. ऐन तारुण्यातच तिला वैधव्य प्राप्त झालं होतं, तरी कंबर कसून आपल्या मुलांचा ती सांभाळ करत होती. नवऱ्याच्या हातची जी दोन तीन एकर जमीन होती ती एखाद्या पुरुषाप्रमाणे कसत होती. शेतात राब राब राबत होती. आपल्या मुलांना शिकवून नवऱ्याचं ध्येय तिला पूर्ण करायचं होतं. तिच्या मुलीचा नर्सिंगचा कोर्स झाल्यावरच आणि तिला पक्की नोकरी लागल्यावरच तिने तिचं लग्न केलं होतं. तिचा जावई, मुलाकडची इतर मंडळी समजदार होती. खाऊन पिऊन ते सुखी होते, त्यामुळे पंची मुलीच्या बाबतीत चिंतामुक्त होती.
आता फक्त मुलाला शिकून त्याला पगारदार झालेलं तिला बघायचं होतं. त्याकरता ती स्वतः शेतात राबायची आणि मुलाला शरदला अभ्यासाला वेळ द्यायची. तुझ्यावरच माई पुढची भिस्त आहे दादा असं त्याला म्हणायची. तू आता अभ्यास कर, तू शिकशील तेवढं शिक, पण म्हातारपणात मले अंतर देऊ नको वगैरे वगैरे वारंवार बोलून आपलं मन ती त्याच्याजवळ मोकळं करायची. अशाच प्रकारे तिचा संसाराचा गाडा सुरू होता. तिच्या मुलीच्या लग्नानंतरची ही पहिलीच आषाढी म्हणून तिला माहेरी आणावं असं तिला वाटत होतं. परंतु मी तीन महिन्याची गरोदर असल्यामुळे अशा थोड्या थोड्या कारणासाठी सुट्ट्या खर्च करण्यापेक्षा याच सुट्ट्या बाळंतपणात कामी येतील आणि आता येण्यापेक्षा पुढे चार महिन्यानंतर डोहाळ जेवणाला येईन असं मुलींनी तिला सुचवलं होतं. पण आईचा वेडा हट्ट. मुलीचा पहिला वहिला आषाढाचा सण आपल्या परीनं पुरवता येईल तसे लाड पुरवायचे. आता आली तर सगळ्या माहेरवाशिणीच्या भेटीगाठी होतील, सुखदुःखाच्या गोष्टींची देवाणघेवाण होईल. या सर्व उद्देशानं पंचीनं मुलीला घरी मोवाडला आणलंच. आता मुलगी आलीच आहे म्हणून आपल्या आनंदात सहभागी करण्यासाठी आणि पंचीची बहीण जी पहिल्या मुलाची आई भरली सुवासीन असल्यामुळे तिच्याच शुभहस्ते मुलीची चोरचोरी करायची या उद्देशानं पंची रात्रभराकरता बहिणीकडे गेली होती आणि एका रात्रीतून हा हाहाकार उडाला होता. मुलीला सोबत व्हावी म्हणून मुलाला शरदलाही तिने घरी ठेवलं होतं, पण दोन्ही लेकरं महापुराचा घास ठरली होती. नवरा पण दोन लेकरं पदरात टाकून गेला होता, पण मुलांमुळे तर तिला जगण्याचा मोठा आधार मिळाला होता. महापुरानं आता तो आधारसुद्धा हिरावून नेला. पंचीचा हा आकांत पाहवत नव्हता. तिथेच मुलीच्या सासरची सगळी मंडळी तिच्याभोवती कोंडाळा करून उभी होती. पेपरमध्ये पुरासंबंधीची बातमी वाचताच ते सगळेजण मोवाडला आले होते. सगळ्यांचंच दुःख काळजाला भिडणारं होतं. पोरीला नसतं आणलं तर बरं झालं असतं. कुठून मती फिरली. भरल्या संसारातून पोरीला उठावासाठी महापूर कारणीभूत नसून मीच कारणीभूत ठरली. हे असं पश्चात्ताप दग्ध बोलून ती हंबरडा फोडत होती. अहो बिचारे पंचे, अर्ध्या आधी गावात असंच घडलं. पहिल्या आखाडीच्या सणासाठी आलेल्या साऱ्या पोरी वाहून गेल्यात माय. तू काहूनच स्वतःला दोष देत? बरी वाईट घटना काय आपल्याला सांगून घडते काय बाई? मायच्या मायपोटी त्या हे सगळं केलं ना, वगैरे वगैरे बोलून सगळेजण तिला समजवत होते. खरं तर थोड्याफार फरकानं असं दृश्य घोळक्या घोळक्यात दिसत होतं. संपूर्ण मोवाडचाच हा आकांत होता. आज पहाटेपासून आमदार जाधव साहेबांची धावपळ सुरू झाली होती.
तसंही पूरस्थिती निर्माण झाल्यापासनं त्यांची धावपळ बघण्यासारखीच होती. आज पूरग्रस्त मोवाड आणि आजूबाजूच्या परिसराची पाहणी करण्यासाठी केंद्रीय मंत्री येणार तेव्हा अशाही समस्याग्रस्त स्थितीत त्यांच्या स्वागतामध्ये कुठल्याही प्रकारच्या उणीवा नकोत, त्या एरियाचे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यासंबंधीची माहिती ते त्यांच्या मर्जीतले त्यांचे अधिकारी, त्यांचे सहाय्यक, पी ए या सगळ्या मंडळींकडनं वेळोवेळी घेत होते. त्यांना काहीबाही सूचनाही ते देत होते. कलेक्टर गौरसाहेब प्रोटोकॉलनुसार नागपूरला गेलेले. मंत्र्याच्या स्वागतासाठी बुके घेऊन तिथे उपस्थित राहणं हा शिष्टाचार त्यांना पाळायचा होता. तशी मोवाडची पूरपरिस्थिती आटोक्यात असल्यामुळे साहेबांना जाणं, आमदार खासदार यांचं जाणं शिष्टाचार संमतच होतं. एस पी सावंत मात्र आपला आवश्यक तेवढा पोलीस ताफा घेऊन चोख बंदोबस्त करत होते. तरीही केंद्रीय मंत्र्यांच्या बंदोबस्तासाठी पुरेशा पोलीस ताफ्याचं नियोजन त्यांनी पद्धतशीररित्या केलं होतं. सामान्य जनता आपले प्रश्न त्यांना सांगायला उत्सुक होती. केंद्रीय मंत्री येणार तेव्हा आपलं गाऱ्हाणं ते नक्कीच ऐकणार, आपल्यासाठी सुखसुविधा लवकरात लवकर करण्याची सूचना ते देणार, ते तसं नियोजनही करणार. आता जी कामं होत आहेत त्याहीपेक्षा तत्परतेनं आपली कामं होणार ही आशा त्यांना होती. सकाळी साधारणपणे आठ साडेआठची वेळ. घर्र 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 वर आकाशात आवाज यायला लागला. सगळ्यांच्या नजरा आवाजाच्या दिशेनं गेल्या. दोन हेलिकॉप्टर्स आकाशात फिरत होते. आले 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 वाटते मंत्री पाहणी कराये. दोन दोन हेलिकॉप्टर घिरट्या घालून राहिले ना, म्हणजे पंतप्रधानही वाटते एका हेलिकॉप्टरमध्ये. अशी बघ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. एवढ्यात एका हेलिकॉप्टरमधनं अन्न पाण्याची पाकिटं खाली पडायला लागली. खाली उभा असलेला जमाव ते घेण्यासाठी, अलगद झेलण्यासाठी सावध झाला. स्त्रियांनी आपले पदर पसरवले तर पुरुषांनी आपल्या खांद्यावरील दुपट्टे दोन्ही हातात पकडले. कुणी अंगातला शर्ट काढून ते दोन्ही हातात धरले. धावा धावा, पकडा पकडा असे आवाज ऐकू यायला लागले आणि बघता बघता एक दोन राऊंड घेऊन हेलिकॉप्टर दूरवर निघून गेलं. बाप्पा, झालं ही पाकिट वाटून, कुणीतरी गर्दीतनं पुटपुटलं. अगा नाही नाही, जेवढे पूरग्रस्त गावं आहेत या समद्या गावात पाकिटं टाकणार आहेत खरं. मंत्री आणि कलेक्टर साहेब एका हेलिकॉप्टरमध्ये आहेत, ते फक्त पूरग्रस्त भागाची पाहणी करतेत. दुसऱ्या हेलिकॉप्टरमध्ये फक्त पाकिटं वाटणार आहेत खरं. एक जण अन्नाचं पाकिटं टाकते, दुसरं पाण्याचे. जणू काही त्या सांगणाऱ्या व्यक्तीनं सर्व काही स्वतः बघितलंय या प्रकारे तो बोलत होता. उपस्थित त्याचं सगळं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. आता मंत्री साहेब हवाई पाहणी करून गेले म्हणजे पुढं लवकरच आपल्यासाठी नवीन घरं बांधासाठी पैसा मंजूर होईन, या कामाला अजून गती मिळन. येऊ बाप्पा गती, आता आणखीन पूरग्रस्ताईचे हाल नको, वगैरे वगैरे आशादायक उद्गार उपस्थितातून सगळ्यांच्याच कानावर पडत होते.
कलेक्टर बंगल्याच्या कंपाऊंड वॉलचा भला मोठा लोखंडी दरवाजा वॉचमननं उघडला, कारण कलेक्टर साहेबांची गाडी बंगल्यावर आता येत आहे ही चाहूल त्याला लागलेली असावी. नेहमी बंगल्याच्या जवळपास गाडी येताच साहेबांचा बॉडीगार्ड विशिष्ट संकेत देऊन वॉचमनला सतर्क करत असतो. जरा वेळातच ऑफ व्हाईट कलरची पिवळ्या दिव्याची आलिशान गाडी बंगल्याच्या आवारात शिरली. हुद्द्यानं पोलीस कॉन्स्टेबल असलेला बॉडीगार्ड लगेच गाडीतनं बाहेर आला. साहेब बसले होते त्या भागाचं दार त्यांनी उघडलं. लगेच साहेबही गाडीतनं उतरले. गाडी येताच बंगल्यातनं दोन सेवक लगबगीनं गाडीजवळ आले. त्यांनी साहेबांना लावून मुजरा केला. नंतर गाडीत असलेली वॉटर बॅग, डायरी वगैरे सामान बॉडीगार्डनं एका सेवकाजवळ दिलं. ड्रायव्हरनं गाडीची डिक्की उघडली, बॅग बाहेर काढली, काही फाईल्स बाहेर काढल्या आणि ते सगळं सामान दुसऱ्या सेवकानं उचललं आणि बंगल्याच्या ऑफिसमध्ये आणून ठेवलं. साहेब हॉलमध्ये सोफ्यावर विसावले. मिसेस गौर लगबगीनं साहेबाजवळ आल्या आणि साहेबा शेजारी सोफ्यावर बसल्या. हळूच त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, काय अवतार करून घेतलाय स्वतःचा, फार थकलेले दिसताय. आता फ्रेश व्हा, जेवण वगैरे करा, मग आराम करा, म्हणजे तुम्हाला थोडं बरं वाटेल. साहेब गालात हसले आणि म्हणाले, तू आस्थेनं बोललीस, आता माझा सगळा थकवा नाहीसा झाला. मी पटकन फ्रेश होतो, तोपर्यंत तू भोजनाची व्यवस्था कर आणि बॅग भरून दे, मला लगेच मोवाडला जायचं आहे. केंद्रीय मंत्री साहेबांना विमानतळावर पोहोचवायला आलो होतो. त्यांचं नागपूर मुंबई आता दोन तासाचं वि विमानमान होतं, म्हणून मला बंगल्यावर येता आलं. म्हटलं घराला, घरच्या लक्ष्मीला धावती भेट देऊन जावं. असं बोलून ते पुन्हा गालात हसले. निस्तरलीच नाही का अजून पूर परिस्थिती? नाही म्हणजे पेपरमधनं, टी व्हीच्या बातम्यांवरनं सगळी हालचाल आम्हाला कळतीये. खरं तर तीस तारखेला आपणच मला भोजनासाठी ताटं वाढायला सांगितली आणि ताटं वाढेस्तोवर कुणाला काही न सांगता घाईने तुम्ही निघूनही गेलात, म्हणून मला राग आला होता. लगेच मी ऑफिसमध्ये फोन केला, साहेब ऑफिसला आलेत का म्हणून पी एला विचारलं, तेव्हा कळलं की साहेब अर्जंट मोवाडला गेलेत. आपण टी व्ही लावा म्हणजे मोवाडच्या पुरासंबंधीच्या बातम्या कळतील आणि साहेबांचं जाणं किती आवश्यक होतं तेही कळेल. खरं तर आम्हाला सुद्धा खूप उशिरा ही बातमी कळली, त्याचं कारण काय हे मात्र कळलं नाही, असंही मला तुमच्या पी एनी सांगितलं. किती तुमच्या वाढदिवसाची मी जय्यत तयारी केली होती, त्याच्यावर विरजणच पडलं. म्हणून त्यावेळी माझा खूप हिरमोड झाला होता. वाटलं होतं ज्यांचा वाढदिवस साजरा करायचा ती सत्कार मूर्तीच घरी नाही आहे. मी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या गोडाधोडाचे दोन घाससुद्धा तुम्ही खाल्ले नाहीत, मग आमच्या घशाखाली अन्न कसं उतरणार, आमचा उत्साह कसा टिकून राहणार? क्षणभर वाटलं होतं की तुम्हाला आमच्या भावनांची काही किंमत नाही, तुमच्या लेखी माझी किंमत म्हणजे शून्य. मिसेस गौर शांतपणे आपल्या मनातला सल बोलत होत्या.
शून्यातच सगळं काही सामावलेलं आहे. अगं भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ नाही का? आणि माझ्या अर्जंट निघून जाण्याचे अनुभव तुला काही नवीन नाही आहेत, तरीसुद्धा तुला राग आला. अशा गोष्टींची तू नेहमीसाठी सवय करून घ्यायला हवीस. झालं, असं काही बोलून आम्हाला मोठेपणा द्यायचा हे तुम्हाला छान जमतं, लटक्या रागानं मिसेस गौर म्हणाल्या. अगं लाखो जनता संकटात सापडलेली असताना वाढदिवसानिमित्त स्वतःला ओवाळून घेत बसणं माझ्या तत्वात नाही बसत. केंद्रीय मंत्र्याची हवाई पाहणी चांगल्या तऱ्हेनं पार पडली. माझ्या इतर सहकाऱ्यांच्या कामाचं कौतुक झालं. हीच माझ्या वाढदिवसाची ग्रेट भेट, खरी खरी ओवाळणी असं मी समजतो. गौरसाहेबांनी गालात हसून शांतपणे सांगितलं. अहो पण मी ओवाळण्याबद्दल बोलतच नाही आहे. पण वाढलेल्या ताटाला तुम्ही पाठ दाखवून गेलात. जाताना येतो असं कोणाला सांगितलं सुद्धा नव्हतं तुम्ही. मी डायनिंग टेबलवर तुमची वाट बघत होते तेव्हा सेवकाने येऊन मला सांगितलं की कलेक्टर ऑफिसमधनं फोन होता म्हणून साहेब लगेच ऑफिसला निघून गेले. परवा कपड्याची बॅग मागायला आलेल्या ड्रायव्हरनं काहीच सांगितलं नाही. टी व्हीच्या बातम्यांवरनं तिथली खरी माहिती, परिस्थिती कळाली मला. मग माझा रागही मावळला. पण त्यावेळी आपला एक फोन असताना तर बरं वाटलं असतं, पण तीही अपेक्षा आपल्याकडनं करणं चुकीचंच आहे. मग त्यावेळी पुन्हा एकदा मी मनाला समजावलं की बाई गं, तुझं लग्न मनुष्याशी नाही तर कर्तव्याशी लागलं आहे. आपलं आयुष्य सगळं तडजोडीत जाणार असं वाटायला लागतं. मग केव्हा केव्हा तर वाटतं की आपल्यापेक्षा ते दहा ते पाच ऑफिसला जाणारे खरे सुखी जीव आहेत. ते वेळेत कामाला जातात, वेळेत घरी परत येतात, आल्यानंतर आपल्या कुटुंबात रमतात, एकमेकांच्या सुखदुःखाचे साक्षीदार असतात, एकमेकांची सुख दुःख वाटूनही घेतात. आपल्यासारख्यांचा मात्र बडीजाव मोठा. इथे विरहापोटी आमच्यासारख्यांच्या कित्येक रात्री कुशी बदलवण्यात आणि उशी भिजवण्यात जातात याची कल्पना अनुभवाशिवाय कोण करू शकणार म्हणा. तुम्हाला तर नाहीच कळणार ते आमच्यासारख्या बायकांचं दुःख. आम्ही मनाशी ठरवलेल्या छोट्या छोट्या गोष्टी आणि त्यातून मिळणारा आनंदही उपभोगता नाही येत आम्हाला, कारण आमची सुखदुःख आपल्या भोवती रेंगाळतात ना. सर्वसाधारण कामापेक्षा जीव धोक्यात घालून करायची कामं फार वाट्याला येतात तुमच्यासारख्यांच्या. त्यातही बाहेर असं काही घडलं तर माझा बाई जीव आत बाहेर होतो, कशा कशात लक्ष लागत नाही तुम्ही घरी येईस्तवर. प्रत्येक वेळी नवी संकटं, नवी जबाबदारी, कुठली कुठली सवय करून घ्यायची आम्ही. अगं लक्षात घे, वरिष्ठ अधिकारी म्हटलं की जबाबदारी पार पाडायला नको का? जबाबदारी तर येणारच आणि ती तेवढ्याच जबाबदारीनं पार पाडली पाहिजे. असं म्हणत साहेबांनी पत्नीचा हात प्रेमानं हातात घेतला. होय हो, पण प्रत्येक वरिष्ठ अधिकारी नाही इतका जीव धोक्यात घालून कामं करत. ते आपल्या सहाय्यक अधिकाऱ्यांना सूचना देऊन नेतृत्व करतात, पण आपलं तसं नाही आहे ना. संकटकाळी सेनापतीसारखे आपणच पुढे असता. मिसेस गौर काळजीपोटी चिंताग्रस्त होऊन बोलत होत्या.
अहो बाईसाहेब, सर्वसाधारण कामं करण्यात आणि दुसऱ्यावर विसंबून कामं करण्यात काय आली आहे बहादुरी? खरी बहादुरी तर असाधारण कामं करण्यात आहे. त्यातून खरा आनंद मिळतो आणि लोकांचा लाख मोलाचा दुवासुद्धा मिळतो. असं बोलून ते पुन्हा गालात हसले आणि हसत म्हणाले, बॅग भरून झाली का? येतो मी. असं सांगून ते गाडीत जाऊन सुद्धा बसले. त्यांच्या पाठोपाठ बॉडीगार्ड आणि ड्रायव्हर गाडीत बसले. सेवकानं वॉटर बॅग, काही फाईल्स बॉडीगार्डकडे दिल्या. बॉडीगार्डनं त्या गाडीत ठेवल्या. ड्रायव्हरनं बॅग गाडीच्या डिक्कीत ठेवली. वॉचमननं गाडीत बसलेल्या साहेबांना लवून नमस्कार केला आणि झर्र झर्र करत गाडी फाटकातनं बाहेर पडली सुद्धा. श्रोते हो, हा होता लक्ष्मीकमल गेडाम लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा तिसरा भाग. चौथा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari या कथाकथन चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार श्रोते हो.